ISRO अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं CMS-03 या आत्तापर्यंतच्या सर्वात अवजड दूरसंचार उपग्रहाचं आज केलेलं प्रक्षेपण यशस्वी ठरलं. हा उपग्रह 4,400 किलो वजनाचा आहे. श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून संध्याकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी हे प्रक्षेपण झालं. LVM3M5 या प्रक्षेपक यानाद्वारे हा उपग्रह अवकाशात पाठवण्यात आला. चांद्रयान 3च्या प्रक्षेपणानंतर प्रथमच हे प्रक्षेपक यान वापरलं गेलं.
S200 motors ignited.
Plus 5 seconds.
P1 tracking, P3 tracking,
S200 boosters का
Plus 10 seconds.
P3 tracking, lift off normal, P2 tracking,
सफलतापूर्ण प्रज्वलन और LVM3M5 का उत्थापन द्वितीय प्रमोचन मंच से।
Plus 15 seconds.
We have a magnificent liftoff the LVM3 M5 CMS-03 mission in the air.
Plus 20 seconds.
The simultaneous thrusting of the twin S200 motors is indeed a sight to behold.
first stage performance normal.
Plus 30 seconds.
GSLV Mark 3 LVM3 के नाम से जाना जाता है। यह हर बार एक कहानी लिखता है। पिछली बार हमने इसे चंद्रयान 3 पर देखा था और अब हम देख रहे हैं LVM3 M5 CMS-03 mission.
A clear Sriharikota sky and the LVM3 silhouette.
Shar 1 is in main auto.
Thrill and satisfaction together at the countenance of the witnessing ISRO scientists.
स्वदेशी बनावटीच्या या उपग्रहाचं GSAT-7R असंही नाव असून याच्या मदतीनं जहाज, विमानं, पाणबुड्या यांच्यात विना अडथळा संवाद शक्य होऊन नौदलाच्या क्षमतेत विशेष वाढ होणार आहे. भारत आणि व्यापक सागरी क्षेत्र अशा विस्तीर्ण प्रदेशाला संदेशवहन सेवा पुरवल्या जाणार आहेत. वादळी स्थितीतही संपर्क कायम राखणं या उपग्रहामुळे शक्य होईल. या उपग्रहामुळे जागतिक पातळीवर अंतराळ तंत्रज्ञानात भारताचा दबदबा वाढणार आहे. या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं अभिनंदन केलं आहे. आपल्या अंतराळ शास्त्रज्ञांच्या मदतीनं भारताच्या अंतराळ क्षेत्रात उत्कृष्टता आणि घडणारं दर्शन कौतुकास्पद आहे. या यशानं राष्ट्रीय प्रगतीला चालना दिली असल्याचं गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले आहेत.